अनेक जणांना उत्सुकता लागून राहिलेल्या माजी सनदी अधिकारी IPS Suresh Khopde यांनी लिहिलेल्या तिसरी क्रांती या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यात SM Joshi hall इथे पार पडलाय. इथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. पुण्यामधला पुस्तक प्रकाशन सोहळा म्हणजे पुणेकरांसाठी वेगळीच पर्वणी असते आणि त्यातही जर लेखक ओळखीचा असेल तर मग पुणेकर आवर्जून या प्रकाशन सोहळ्याला हजेरी लावतात. असाच आतुरतेचा माजी IPS अधिकारी सुरेश खोपडे लिखित तिसरी क्रांती या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यात SM Joshi hall इथे पार पडलाय. अनेक मान्यवरांनी यावेळी हजेरी लावली होती. यामध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर श्रीपाल सबनीस उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक दत्ता देसाई होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वतः सुरेश खोपडे यांचे पुत्र प्रसिद्ध रेडिओ जॉकी RJ संग्राम यांनी आपल्या शैलीत केलंय. यावेळी मान्यवरांनी आपली मनोगत देखील व्यक्त केली आहेत.
तुमच्या व्यवसायातल्या कुठल्याही क्षेत्रात बघा, असं कधी होत नाही की आपण नोकरीसाठी गेलोय किंवा प्रमोशन मागतोय आणि आपण म्हणतो आता याला इतके दिवस मॅनेजर केला ना, आता मला तुम्ही मॅनेजर करा. असं कधी होत नाही. कारण आपला बॉस नेहमी आपल्याला विचारतो, अरे पण तू करणार काय, तुझी पात्रता काय आहे, हा पहिला प्रश्न असतो. म्हणजे काय तुझं क्वालिफिकेशन आहे, आतापर्यंत तू काम काय केलंस, पण तुला हे पद दिल्यानंतर तू काय करणार आहेस हे सगळ्यात महत्वाचं असतं. आणि काय करणार आहे म्हणजे तुझ्याकडे मॉडेल कुठलं आहे. तर या पुस्तकात आणि या लेखकांनी अशी अनेक मॉडेल्स उभी केलेली आहेत. आपल्याकडे गांधीजी म्हटले होते, करके देखो. लेखकाचं म्हणणं आहे, करके देखो, मैंने करके दिखाया है, अब आप करके देखो. त्यामुळे मॉडेल खूप महत्वाचे असतात. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे वर्चस्व की लढाई. मला समोर ऑडियन्स दिसला. आता रेडिओच्या कामाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर माझं फिरणं होतं आणि काँग्रेस पक्षाच्या कामाच्या
Bureau report, Star Maharashtra news, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.